तशी ती एवढीशीच आहे, एवढीशीच आहे ना.
बघ ना, तिला आत्तापासून
आता आपण तिला समज नाही घातलं, पुढे जाऊन मागत नाही पडायचं का?
मग जमत नाही, खायला आणलं तुला.
काहीतरी कारण आहे का फुगाय रडायचं? सगळं आयतं भेटतं की खायला.
आमची अवनी नाही का कालपासनं घरातनं बाहेर गेली, म्हणजे काल रात्री खाली आत्याच्या इथं गेली होती, म्हणजे माझ्या बहिणीच्या इथं बसली होती ती. तर रात्री भरपूर लेट झालं नाही का, म्हणजे मग ती वरती आली, पण ती माझ्या बाचीला घेऊन आली की मला मला परत यायचं आहे खाली झोपायला, म्हणून अवनी तिच्यासोबत परत गेली. आणि अवनी काल रात्री खाली गेलेली, अजून वरती आली नाही. दप्तर म्हणजे तिचं सगळं वह्या डब्बा वगैरे सकाळी स्कूलला पण ती तिकडनंच गेली. माझी एक भाची आली, तिचे सगळं घेऊन गेली बॅग वगैरे सगळं सगळं. तर आता मी तुम्हाला दाखवतो ती काय करते. आता आता वाजलेत किती माहिती आहे का, आता तीन वाजले, तिची स्कूल सुटते एक वाजता. एक वाजता येऊन ती ए, ए, एक वाजता येऊन ती खालीच तिने कपडे वगैरे चेंज केले, सगळे केले. आणि खाली काय काय वेगवेगळं सांगायला लागली की म्हणजे मी त्यांनी शूट केला आहे तो अर्धा व्हिडिओ, माझे मम्मी पप्पा मला कपडे देत नाही, हे देत नाही, ते देत नाही. आणि आता मी तुम्हाला दाखवतो ती काय करायला लागली, चला बघूया. हे अवनी, अवनी घरी नाही यायचं का? हा घरी नाही यायचं का? नाही यायचं बोललं ना, आम्ही चाललोय, जावा ना, ठीक आहे. कोंबड्या पाळत बसतो असेच.
रुसली आमची अवनी.
घरी येणार आहे का? हा का काय झालंय, काय झालंय तुला?
आत्यापेक्षाच राहणार आहे.
हा
काय झालं बाळा तुला? अवनी सांग ना पप्पांना, रुसली तू? बाबाकडे जायचे का? बाबाकडे हा जायचे बाबाकडे? चहा प्यायचं तुला? चल तू ना ये बस खाली, चहा पी चल.
चल बाळा. मम्मी नाही का तुला? अगं मम्मी नाही का तुला?
नाही
नाहीये. चला जाऊ आपण, चला.
मम्मी आली नाही विचारायला दिवसभर.
कशाला येईल विचारायला? हिला घरी यायला घर नाही का?
मग तू यायची होती ना अवनी.
काय केलंय आम्ही तिला? काय केलंय तुला? काहीच नाही. काल आहे ना ती स्वतःहून इथं थांबली होती खाली.
होय
आपीला विचारा की आपीला म्हणली मम्मी मी इथं खेळते. मम्मी म्हणलं खेळ, आणि ये नंतर.
हा
आणि आले म्हणते मला घरी यायचं नाही. मग हिचे पप्पा म्हणले जा मग तू गेली तिथंच राहा म्हणले.
हा
आणि आमच्यावर काय राग काढते एवढी? आत्ताशी ती एवढीशीच आहे, एवढीशीच आहे ना.
बघ ना, तिला आत्तापासून
आता आपण तिला समज नाही घातलं, पुढे जाऊन मागत नाही पडायचं का?
मग माझ्या मम्मीने खायला आणलं कसलं?
काहीतरी कारण आहे का फुगाय रा- रडायचं? सगळं आयतं भेटतं की खायला.
अरे काय रे, बिचारीला सारखं सगळेजण बोलत असत का?
जा घेऊन आता, आत्या घेऊन जाते तुला.
चल गावनी, चल माझ्या घरी.
आता ही पुढे आत्या घेऊन जाते.
सकाळी
सगळ्यांकडे एक एक दिवस.
नाही नाही, तू बोर्डिंगला जा आता. तू तुला लय राग येतो ना, तुझा रागच काढतो मी.
चल ग माझ्या घरी राहायला.
अगं काहीच झालं नाही बिनकामाचं, कालदार नाही इथंच राहिली ती आणि सगळ्यांना काय काय सांगत बसली.
<laughs>
सकाळी काय म्हणते, मी नाही जाणार शाळेत, मला नाही जायचं शाळेत.
तिला शाळेतच जायचं नव्हतं म्हणून ती इथं राहिली मला असं वाटतं.
जातच नव्हती, उचलून नेलं मी.
हा, ते मला कळलं होतं.
सोड तोंडातलं.
तिने फोनवर पण
मामा व्हिडिओ काढतो.
चल
काय म्हणली मला की मला शाळेत नाही जायचं मम्मी. शाळेत नसतं पाठवलं ती आली असती वर, आली असती वर, मला माहिती आहे.
हा ना, मग मी पण देते आता हाकलून. चल हो माय, चल.
चल ग आमच्या घरी.
माझ्यापाशी पण नको राहू.
मी नाही पाठवत तुला शाळेत.
नाही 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 नाही, सॉरी सॉरी, असं म्हणलं तुला मी.
ये चल, मी घेऊन जाते आमच्या घरी.
बर चल आता घरी चल चल. अगं बाई चला चला आता मी बाबांकडे जाणार आहे, चल.
नाही येणार आता.
अगं बाबांकडे जाणार आहे मी.
चल माझ्या घरी, माझ्या घरी चल. आता ह्यांचं घर सोडायचं आणि आपल्या घरी जायचं. आता बाय कर, आता नाही येणार म्हणा जा.
लय सागाव झाली बाई, जाऊ तिथं.
मम्मी बघ काय म्हणते, जावा म्हण तिकडं.
येऊ नको आता घरी.
थोडं.
नाही येत म्हणा.
नाही तर नाही, मी पण मस्का नाही मारत. माझा स्वभाव असं मस्का नाही मारायचा. गेली तिथे गेली. आरुष दादा हाय बघ घरा- घरात मस्तपैकी खेळतोय, अभ्यास करतोय, मोबाईल
मोबाईल बघतो मोबाईल.
खायला आणले,
बघतोय, लॅपटॉप बघतोय. आता बाबा आलेत, आता बाबांकडे जाणार आम्ही मस्तपैकी.
खायला आणले.
हिला बाबांकडे पण नको पाठवा, तिकडं पण नाही यायचं.
हा बाबा तर माझे आहेत. ते माझे पप्पा आहेत, तिथं जायचं नाही तू, तू इथं बसायचं.
सखी.
हा.
हम्म म्हणून खुश असेल ती पैसे भेटले म्हणून.
हा, पैसे दिले ते लगेच गेली बाबांकडे.
ए, चहा प्यायचं ना आणि
चल नाही येणार ना तू?
येते थोडं जाते.
जाणारच का नाही?
ए जायचं बाबा घरी.
तुला घरी नाही यायचं? आणि काय झालंय घरी नाही यायला? काय झालंय काय तुला? हाणलं का काल आम्ही?
सक- सकाळपासून नाही गेली.
अगं काल रात्रीपासून आलीच नाही ती.
हा हा. रात्री तर झोपली.
सकाळी पण पाठव म्हणले तर इथनं शाळेत गेली, इथंच आली, इथंच बसली.
आता मी घर सोडून आलो म्हणते, घर सोडून जाणार आहे.
दीदी दीदीला काय म्हणते, अगं माझी मम्मी ना मला नुसतं हे करते, आरुष दादालाच लाड करते, मला बोलतच नाही.
हं.
आणि दारुज दादा म्हणते नुसतं अवनी लाड करते, दोघं मिळून बा असं हे करा तुम्ही, मम्मीचं नाव बदनाम
अशी.
तेच म्हणतो ना मग यांना आता ना दोघांना तुम्ही आता आळंदीत जावा, तुम्हाला शाळेत आळंदीला आळंदीला
करा. हा दोघं असं करतात मग. मग
हा खरंच.
तो म्हणतो तू हिचं लाड करते, ही म्हणते तू त्याच लाड
आळंदीच्या शाळेत
आळे तिला जाऊ दे, टाळ वाजवत तिकडच बसू दे.
कर.
विठ्ठल विठ्ठल करत बसायचं. आणि
आज तर लक्ष्मी आलती माझ्याकडे, तू नव्हती म्हणून.
हा ना,
लक्ष्मी सकाळ जरा लक्ष्मी झोप.
आज लक्ष्मी सकाळपासून माझ्यापाशीच होती, झोपली होती.
लक्ष्मीला राहू दे तिकडं.
लक्ष्मीला घेऊन टाकते मी आता मला दत्तक म्हणून. मला ती पोरगी आता नवीन बाळ माझं ते,
आणि
आत्यापाशी राहू दे.
ही जा तिच्या मम्मीकडे जा.
आणि तो आत्तापाशी.
मामा आता दोन दिवस बघतात आणि देतात मग ठोके. मामा अवनी रात्रीच म्हणत होते, अवनी काय करायला लागली इथं, जा वरती जा चल.
होय असं म्हणले तुला?
हा
<laughs>
हो, मी इथंच राहणार आहे, मी जाणार नाही मम्मी पप्पाकडं.
असं म्हणले का ते?
मी राहायला आले इथं आमच्या आईकडं म्हणली.
हम्म काल आपे म्हणले ना तिला,
सकाळी पण शेंडी बेंडी घालायला आलती दीदीकडं.
काल आपे पण आपेला पण म्हणली, आपे म्हणली मी येणार नाही परत तुला घेऊन सोडायला.
मामी
हा
नंतर आली परत.
अवनी इथं आंघोळ केली.
हा ना, तुम्हाला ठेवून टाक आता तिला,
हम्म. कुठं राहती?
कुठं कुठं बी राहू द्याय का ना आपल्याच घरी.
राहू दे का इथं, कपडे बिपडे आणून देते मी इथं. हा
बॅग पण आहे आपली.
चल जाऊ आपण.
आरुष दादा आम्ही मस्त मोठ्या बेडवर झोपतो.
जा ग, जाऊ का ग? जाऊ का?
आणि काय म्हणते बघ पप्पा
कशाला चिडवतोय रे?
जाऊ का?
येते म्हणा. अवनी येते म्हणा नंतर सांग.
हा नको नको, येऊ नको तिकडे तर आळंदीला आता.
बाय कर पप्पाला मम्मीला.
चल ग, आपल्याला जायचं असं पण आम्ही चाललोय आता स्विमिंगला.
आम्ही फिरायला जाणार बाबा.
<laughs> नाही नाही, हिला घेऊन राहा तुम्ही, चल ग.
मी पण येते काय? नाही, हिला म्हणजे दीदी पाशी सोडते, मी येते.
आम्ही पण जाणार आहे ना अवनी. मामा कुठं नेणार आपल्याला फिरायला?
कुठे नेणार आहे?
कुठं नाही ना तिला जेवायला काय टेन्शन नाही, भाजी चपाती खाते, राहते आमच्याकडे.
जेवली तू दुपारी? दुपारी जेवली का? जेवली?
अरे दुपारीच मी तिला चल म्हणलं होतं, तेव्हा जेवत होते. मला म्हणले मी आले जेवण करून.
आली बसली
हा का?
मग
शाळेत झोपली पोरींसोबत, आता उठली.
हा माहिती आहे दुपारी
इथं नाही झोपली ती, माझ्याकडे व्हिडिओ आहे, थांब तुला दाखवतो कुठं झोपली ती.
रोडवर झोपलेली ती,
इथं रोडवर झोपली ती.
ते काय केले ते
ते तुळशी पर
ते कोंबड्याचं ते असं कोंबड्या बाहेर नाही जावं म्हणून त्यांनी ते हे केलं.
कोंबड्या वरतात. हा तिथं हातरला झोपला, तिथं खेळत खेळत झोपली.
तिथे झोपली, त्याच्यावरती झोपली आणि मग ह्यांनी आणून <laughs> आईने आणून आत टाकलं.
खेळत खेळत झोपली का त्याने हातरलं होतं तिथं पोरांनी.
हा
आणि मांडीवर झोपली पाहिजे.
येते का तू?
जा मम्मी सोबत.
आई, लई जाग.
कपडे बदलून येऊ की? काय झालं काय पण?
नाही ना चांगले फटके द्या, लय रगीलपणा करते मग तशी सवय लागती मग.
काय पण सांगते उगाचच येऊन, घरी पण सांगती मम्मी अशी
मग त्यामुळेच मी आले नाही
हा नाही नाही
झाली तशी.
माहितीये का ताई?
जाऊ दे, ए जाऊ दे, घेऊन जाऊ दे पुढे तिला.
जा.
तिला आपण लाड करतो ना मग तिला तशी सवय लागल.
हा मग ती डोक्यावर बसती.
हा मग ते नंतर त्यांना मग
आता तुमच्यापाशी सांगितलं ठीक आहे, दुसरीकडे सांगितलं माझं काय अर्थ काढतील? काहीच झालं नाही तर आप्पीला विचार फक्त तू काय झालं मग, काहीच कारण नाही, उगं फुगायचं.
मम्मीला पण माझ्या
अगं फुगायला काही लय मोठी झाली का पण ती?
मग आता एवढीशी पण ठीक आहे, पायल यांच्या एवढी झाल्यावरती काय म्हणते?
मग तेच ना. ए सोम्या, पायला आता मारतोस का?
काय राग बाई एवढा फुगा, दादाला बी एवढा राग नाही कधी जिंदगीत आला तुझ्या भावाला,
आम्ही पण एवढे मोठे झालो, आम्ही पण एवढं रागवलं नाही बाई कधी.
तुझ्या पप्पाला पण एवढा राग नाही आला तेवढा तुला राग आहे.
बघ की.
<laughs>
किती राग आहे बघ गेला.
दवाखान्यात सुद्धा ते माणूस म्हणजे हळू बोलावं, किती रागात बोलताय.
ते डॉक्टर मला म्हणतोय तो
डॉक्टरने पण ओळखलं का
ते काय म्हणला?
डॉ अरे कवटा काय बोलले त्याला, ते काय म्हणले आ- आईला घेऊन तिथं मला म्हणले साईडला थांबा तिथं.
तुम्हाला?
मग मी आलो, मला म्हणले पैसे भरा, मी पैसे भरायला आलोय.
हम्म.
आणि ते मी त्याला म्हणलं अहो डॉक्टरनी सांगितलं आम्हाला तिथं थांबायला नाही का.
हम्म.
हा मग तुम्ही रागात का बोलताय? अरे बाबा म्हटलं रागात कुठं बोललोय, म्हटलं रागात बोललोय म्हटलं तुला सहन नाही होणार मी, म्हटलं माझा आवाज तसा आहे बोलतोय.
स्वभाव तिचा तसा, ते तसंच बोलतो.
म्हणजे नॉर्मल बोलले होते त्यांना लागत वाटलं का? काय म्हणत होती तू बाळा मला?
काय म्हणली तू?
सॉरी.
<laughs> सॉरी म्हणते तुम्हाला. माझं पिल्लू असं नाही करायचं पण हा? नाही करणार ना तू माझं बाळ? असं नाही मम्मी बद्दल बोलायचं. मम्मी लाड करते ना तुझं? मम्मा पप्पा किती लाड करतात तुला.
दुपारपासून नाही आली ती.
मग मम्मीला आठवण येत होती तुझी,
तिला थोडी आली आठवण.
आम्हाला तुझी आठवण येत होती.
तिला आली का? तुला आली का आमची आठवण?
आणि आम्ही तुला खाऊ नाही देत का? आम्ही तुला खाऊ देतो की ग, खाऊ देतो तुला, काय पाहिजे ते देतो आम्ही, है ना आरुष?
कपडे आणतो
आरुषला पण देतो आम्ही, तुला पण देतो. मग तू असं मम्मी बद्दल बोलला, मम्मीला खराब नाही वाटणार सोना?
तिला, तिला कपडे पाहिजे होते.
तू आता मोठी झाली ना?
क्रॉस बस असं.
हम्म, मोठी झाली ना माझं पिल्लू?
आता पाच वर्षाची झाली, पाच
हं? मोठी झाली ना तू?
पाच
आगाव झाली ती, आगाव.
असं नाही राग ठेवायचा काय, असं नाही बोलणार ना तू? पप्पांना सांग, पप्पाला बोल. बोलणार का तू पप्पांना सांग? बोलणार नाही ना? असं नाही बोलणार ना मम्मी पप्पांबद्दल? नाही ना? हं. कळलं ना तुला? चुकून बोलली का तू असं? असं नाही बोलायचं.
मुद्दाम बोलली ना तू? सगळ्यांना सांगत फिरती का? हम्म.
नाही सांगणार ना तू?
सॉरी बोल पप्पांना.
हा,
तोंड बारीक केलं तर पण हो तिने दुपारपासून.
तुला नाही का समजत? तोंड बारीक केलं तर.
झोपली होती ती, म्हणून मी नाही घ्यायला गेले तिला.
चो चो बाबांकडे
मी तिला बोललो होतो की पण चल म्हणून घरी.
पण तिने असं नाही बोललं पाहिजे. बोलले होते ना पप्पा तुला?
मला म्हणली मी जेवण करून येते.
तिला असं उचलूनच नेतो बाहुबली.
मग तू का नाही आली जेवण करून? हम्म, का नाही आली तू? हम्म, बोल ना.
हम्म.
हम्म,
काय काय झालं? आले पण.
असं करणार का तू परत?
आता तू सांग ना कुणाला काय बळच काय पण जाऊन सांगती, लोक काय विचार करतील, काय वाटन सगळ्यांना?
काल काल रात्री गेलेली, आता आली.
असेत का आम्ही?
काल रात्री ते पण निमताने, म्हणजे मी काहीतरी अकरा साडे अकरा वाजता मम्मीकडून आले, अकरा वाजता आले आहे ना, अकरा वाजता आले असेल, पाणी आलं होतं खाली.
हम्म.
आणि म्हणजे आप्पी होती, आप्पी म्हणजे भाची यांची मोठी, पाणी भरत होती. तर तिला बघून ही काय म्हणली, मम्मी मी इथंच खेळते थोडा वेळ, इथंच थांब आरू, अवनी आवरून जायचंय, आवरून
आवरून जायचं, आवरून.
नाही ते असं चालत
नाही असं नको आरुष, आवरून जायचंय. तर ती थोडा वेळ खेळती म्हणली, मम्मी म्हणलं खेळ, खेळून झालं की ये वरती.
का
आणि ती तिथं खाली गेली, डायरेक्ट आली मम्मी, म्हणजे खाली काय काय बोलली वाटतं, मम्मी पप्पा लाड नाही करत, हे नाही करत, काय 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 सांगितलं.
तू नंतर येते मम्मा मम्मा मी टिक्का लावून जातो, टिक्का लावतो ना.
आणि म्हणली मी इथंच राहणार आहे, खाली झोपणार आहे. थांब ना आरुष, तोंड हात पाय धु.
तर मग तसं म्हणली आणि तिथंच मग घरी आली, ते बोलायला लागली की मी नाही राहणार इथं, मी खालीच झोपणार असं तसं. मग हे बोलले तिला की जा मग तू खालीच जा, वर येऊ नको परत, एवढंच बोलले असेल. तिने मनात राग ठेवला किती वेळ. आणि तिला खरं तर मला वाटतं तिला शाळेत जायचं नव्हतं म्हणून ती वर येत नव्हती. आणि तिला सकाळी पण शाळेत जायचं नव्हतं, आत्या ओरडली म्हणून आत्यावर पण चिडली. आणि किती झाल्यावर तिने आत्ता आली, आत्ता रात्रीचे सात वाजलेत दुसऱ्या दिवशी, तर आत्ता आली ती घरी. खालीच झोपली, खालीच जेवली, म्हणजे दुपारी लय वेळ झोपलेली, आत्ता उठली वाटतं. म्हणजे दुपारी जे झोपली तीनला, ती आत्ता उठली साडेसहा वाजता का सात वाजता.
<coughs> बघ ना हिला किती राग आहे.
आणि पण तिला खूप राग आहे, म्हणजे मला तर असं वाटतं तिला खूप राग आहे आणि एवढा राग चांगला नाहीये.
पण
मला तर असं वाटतं तिचा राग असं
नाही परत तिने असं केलं की तिला डायरेक्ट बोर्डिंगला टाकणार मी बघ.
चल मी चांगले तोंडात पाहिजे होते. तू असं नाही करणार ना परत? असं बॅड मॅनर्स आहे ते, चुकीचं आहे. मम्मी पप्पा बद्दल असं नाही सांगायचं.
तसे बॅड माणूस असते बॅड.
हा तुला पण सांगते मी,
तू पण तेच केलं होतं.
तू पण तसंच करत होता.
आत्ता आधी आत्ताच एक आठवडा पण नाही झाला त्या गोष्टीला.
नीट पूस तोंडात पाय आणि कपडे चेंज कर.
मम्मा ही पॅन्ट राहून दे ना.
लहान मुलं बोलून जातात पण मोठे वेगळा अर्थ काढतात त्याचा, आणि त्यांना पण काय कळत नाही तसं म्हणलं सांगतात त्या. हे दोघं पण तसेच आहेत.
मम्मा बस झालं नाही कपडे.
आता ह्यांना दोघांना मी समजून त्याच वेळेस सांगितलं होतं. आता परत शेवटची वॉर्निंग, त्याच्यानंतर मी काय म्हसका नाही काय नाही काय नाही, डायरेक्ट रट्टे देणार. कारण की
काय देणार काय देणार मम्मी?
एवढा राग चांगला नाही, कारण की ती खूप राग धरून बसते हर एक गोष्टीचा. अजून तर छोटीच आहे. आ हा बरं मोठी आहे. <laughs> छोटी म्हणलेला पण आवडत नाही.
मोठी आहे ती, स्वतःहून मला थोडी सॉरी बोलली पण
मोठी आहे मोठी. मला म्हणली स्वतःहून सॉरी, पप्पांना सॉरी नाही म्हणली तू? म्हण की मग.
सॉरी पप्पा,
तिथं जाऊन बोल, तिथं जाऊन बोल, जा.
सॉरी पप्पा.
कान धरून बोलायचं. <laughs> ये इकडं यायला त्याच्या रडाई काय झाले बघ. सॉरी म्हणले, सॉरी म्हणले म्हणून तिला रडायला येत. मग मला तू सॉरी म्हणू नाही शकत का? हा सगळ्यांना सॉरी म्हणायचं, मला नाही म्हणणार का तू? मला लाज वाटते का बोलाय तुला सॉरी? लाज वाटते का?
मम्मा नीट लागलाय टिक्का.
असं नाही वागायचं, चुकीचं आहे वागणं. दुसऱ्यांचे असे करतात का? सोम येऊन इथं राहतो का? मग तू कसं काय जाऊन राहणार तिथे? एका दिवशी ठीक आहे चला झोपायचं.
राहू द्या, असंच तुला राहायचं तू राहा ना, तू असं राहा, खेळत बिळत राहा, पण तू आमच्याबद्दलच बोललो कसं व्हायचं आमचं? अं? हं?
किती खराब झाली बघ येडी, नुसतं किरकिर किरकिर भुनभुन भुनभुन करती.
आता बस का?
आणि हे बघा आमचं,
टाकल्या टक्कल आहे टक्कल, सगळं तोंडात पदवा द्या इथं ते फोन घेतो बाय.
मी तर धुले.
तर गाईज कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ही एवढी फुगती आहे, तिला तुम्ही सांगा, मी तिला सांगाल तुमचे कमेंट आल्यानंतर की सगळ्यांनी काय तुला सांगितलंय, असं नाही वागायचं. मी सुद्धा सांगतो आणि सगळे मोठे लोक सुद्धा तुला सांगतील हे जे व्हिडिओ बघतात ते, कळलं का?
म्हणजे मी तर सांगतच असते तिला, पण तिला काय माहिती कळत नाही अजून. पण मी तिला मस्का लावायला नाही जात जास्त वेळ, थोडाच लावायचा, आली तर ठीक, नाही तर मग
रट्टे.
रट्टे फिट.
सॉरी बोल.
रट्टे फिट.
नाही सॉरी नाही म्हणणार. चला गाईज बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट.
Bye bye.
मी नाही आवडलं.
बाय करा.
बाय.
<laughs>